पंकजा धनंजयची लायकी नाही नाव घेण्याची, गोपीनाथरावांच्या राजकारणासारखं राजकारण यांचं नाही, सारंगी महाजनांचा हल्लाबोल. महाराष्ट्रात गोपीनाथ मुंडे यांचे वारसदार कोण असा प्रश्न विचारला जातो आहे. हाच प्रश्न मुंडे यांचे कौटुंबिक नाते असलेल्या सारंगी महाजन यांना विचारला असता त्यांनी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यावर प्रचंड टीका केली. गोपीनाथ यांचे खरे वारसदार त्यांचे कार्यकर्ते आणि बीडमधील जनता असल्याचं त्यांनी म्हटलंय. हे बहीण भाऊ केवळ जमिनी लाटण्यासाठी एकत्र आलेले असून माझी जमीन देखील त्यांनी लाटली आहे. आज गोपीनाथ मुंडे असते तर बीडमधील कोणतेही प्रकरण झाले नसते, वाल्मिक कराडला वर येऊ दिले नसते, तसेच या दोघांना देखील वर आणले नसते, असं सारंगी महाजन यांनी म्हटले. त्या दोघांच्या राजकारणामुळे बीडमधील जनता प्रचंड नाराज असून त्यांना लोक शिव्या घालतात असं देखील त्या म्हणाल्या आहेत. सारंगी महाजन यांनी म्हटले की गोपीनाथ मुंडे हे मोठे नेते होते, त्यांचा वारसदार बीडची जनता आहे. बीडची जनता ही पहिली वारसदार आहेत, दुसरे वारसदार हे गोपीनाथ मुंडे यांचे कार्यकर्ते आहेत. पंकजा धनंजयचे नाव त्यांचे नाव घेण्याची लायकी नाही, गोपीनाथरावांच्या राजकारणासारखं यांचं राजकारण नाही. हे गोपीनाथ मुंडे यांच्या नावावर येऊन बसले आहेत. गोपीनाथ मुंडे यांनी मुलीला घडवलं, पण ही घडली नाही तर बिघडली. ती जे दाखवते ते रील्समध्ये दाखवते, ती फक्त शोबाजी करते, खरं राजकारण नाही असं म्हणत त्यांनी पंकजा मुंडे यांच्यावर हल्लाबोल केला आहे. तर धनंजय मुंडे यांनी आपल्या बायकोला सांभाळावं, हा नालायकासारखं वागतोय असं म्हणत त्यांनी माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला आहे. गोपीनाथरावांनी कधी कोणाची जमीन बळकावली नाही. हे बहीण भाऊ लोकांना लुटत असतात, खंडणी उकळत असतात, म्हणूनच हे बहीण भाऊ एकत्र आले आहेत. जिचा संसार नीट नाही ते काय लोकांचे संसार नीट लावेल. आम्हाला सुद्धा त्यांच्याच पक्षातील लोक सांगतात, देवेंद्रजींकडे मी गेले होते, ते बोलले मी काय करूयात, काय करू शकतो, ते फक्त हसले असं देखील सारंगी महाजन यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.